म्हणता नाही मला भूक नाही, मी बाहेरून आले खाऊन. मग आता काय झालं?
सोना, ऐ, जेवायला दे ना काहीतरी, भूक लागली.
काय स्वयंपाक नाही केला मी.
का बरं? हा नाही, मला खायचं काय?
नाही केला स्वयंपाक.
दुपारी का नाही स्वयंपाक केला?
मला थोडी ना माहिती होतं तुम्ही जेवणार आहे म्हणून, सांगितलं थोडी ना जेवणार आहे.
मग सांगायचं असतं का? घरात असतोच ना, प्रत्येक घरात स्वयंपाक बनतो, घरात असतोच थोडाफार शिल्लक.
सांगायचं असतं का म्हणजे?
हा
नाही केला मी. असला ना ज्या दिवशी असला ना त्या दिवशी मला टाकून द्यावं लागतं, शिळं राहतं, म्हणून मी शिल्लकचं नाही केलं.
काय नाही, मग आज तरी ठेवलं तरी संध्याकाळी खातो मी.
काय नाही खात, काय नाही खात,
हा आणि करून ठेवलं की भूक असेल त्याच वेळेस खाणार ना माणूस.
नाही नाही नाही. भूक असलं तर म्हणजे एखाद्या दिवशी मग ऍडजस्ट करायचं ना. ज्या प्रत्येक वेळेला मी टाकून देते. आता इतक्या वेळा मी जेवायला बनवलं, तुम्ही काय म्हणता नाही मला भूक नाही, मी बाहेरून आले खाऊन.
हा
मग आता काय झालं?
मग आता भूक आहे म्हणून म्हणलं तुम्हाला तो मोबाईल सुटत नाही ना दिवसभर. हा ते सांगा ना.
हा मला मोबाईल सुटत नाही.
हा बघा तो त्या मोबाईल मध्ये, मोबाईल मध्ये काय असते मोबाईल मध्ये?
काय असो, मी कशाला सांगू?
हा तू कशाला सांगू म्हणजे?
मी काय विचारते तुम्हाला? तुम्ही मोबाईल बघता तेव्हा मी विचारते का?
मग आपलं काम क्लिअर ठेवायची.
हा क्लिअरच आहे.
हा मग कुठे एका दिवशी काय, एका दिवशी कर, एका दिवशी काय
एखादी एखाद दिवशी ऍडजस्ट नाही करतात का? स्वयंपाक केलेला नाहीये, भूक लागली असेल तर वडापाव आणून खावा.
आणून नाही मग बनवायचा, नाश्त्याला बनवा मग, नाश्त्याला चला आता.
हा मी देणार नाही. नाही नाही प्रत्येक वेळेला का नाश्ता बिस्ता पण नाही आता.
मग
नाही मला मला काम आहे आता, मी नाही बनवणार.
मग म्हणून नाश्ता कोण बनवणार घरात?
बनवा की, तुम्हाला नाही बनवता येत का?
कोण? अरे आता जमून आलोय, आता परत काम चालू.
मग दमून आलात काय झालं मग?
मी नाश्ता बनवू का?
हा बनवा.
आणि तुझं काय काम आहे मग?
बाकीचे माणसं पण करतात स्वयंपाक करतात.
तुझं काय काम आहे ते सांग मला.
मी पण करते रोजची धुनी भांडी दोन कामं असतात ना ते मला.
दोन्ही भांडी अर्धा आणि अर्धा तास, पंधरा पंधरा मिनिटं, पंधरा पंधरा मिनिटं.
हा मग तुम्ही करा ती, हा मग तुम्ही करा ना ती.
हा मग मी आम्ही बाहेर साडेआठ तास काम करतो, ते करू शकता का तुम्ही?
हा मग सगळेच करतात, तुम्ही एकटेच थोडी ना करता.
मग सगळ्यांच्याच बाहेर घरात काम करतात, दोन्ही भांडी.
हा मग ते सगळे माणसं पण त्या बायका पण मग ही कामं नाही करत. माझं हे पण काम आहे, नका सांगू तर.
हा नका सांगू हे पण काम आहे.
त्या बायका घरात बसलेल्या असतात, त्यांना काही काम धंदे नाहीये.
मग सांग किती किती काम केलं सकाळपासून सांग चल.
किती काम केलं तर मग आज नाही केलं तर रोजच करते ना.
एवढ्या तोंडाने बोलते तर.
ही ऑर्डर कोणी काढलेली आहे मग?
ती कालची आहे ती, आजची नाही.
कालची आहे तर मग असो ना काढलेली, रोज देतेच की.
हा
आजच्या दिवस एक दिवस ऍडजस्ट करता येत नाही का?
मग थांब थांब, मग तू ते काम करते तर तुझ्यावर मी इथं बसलेला असतोय, मग कुणावर घालायचा?
हे बघा माशी वाद घालू नका, मला नका सांगू ते कोणा. रोज जेव्हा मी स्वयंपाक करून ठेवते आणि मी वाट बघत असते की आल्यावरती जेवा, मी तुमच्या वाट्याचा स्वयंपाक करून ठेवते.
हा हा मग तसंच करून ठेवायचा, मला वाटेल त्यावेळेस खाईल ना मी.
हा हा मग काय लय आपण बापदादाची इस्टेट वाया चालली का एवढं फेकून द्यायला?
फेकून नाही, बनवून ठेवायचा.
मी नाही बनवत.
उद्यापासून चालणार नाही नाटके, ही नाटके उद्यापासून चालणार नाही, संपला विषय बस.
तुम्हाला कोणाला कंप्लेंट करायची करा. तुम्हाला कोणाला सांगायचंय? तुमच्या भावाला सांगायचंय, ताईंना सांगायचंय, बिंदास सांगायचं.
काही गरज नाही सांगायची, काही गरज नाही सांगायची, तू करून ठेवायचा, संपला विषय.
जा जा, नाही करत, नाही करत.
मी खाईल नाही तर नाही खाईल तो माझा प्रश्न आहे.
हा मला नका सांगू, मी करणार नाही.
हा बनवून ठेवावंच लागन, पर्याय नाही.
नाही
आणि ते कमी करायचं जरा थोडंसं.
नाही करणार.
नाही कर नाही करणार म्हणजे मला उलट.
हा
हा अरे मी तुला आणलं इथं, तू नाही मला आणलेलं.
मग काय झालं?
काय मग मी जे सांगत तेच होणार.
हा.
हा <laughs> जे आहे ते हसू नको, मी सांगत तेच होणार.
चुकलं, माफ करा, चुकलं रे देवा, पती देवा, मी सांगेन ते करणार.
हसल्यावर घेऊ नको आता. तेच तेच म्हणलं. मग तुला आणलंय मी इथं, तू नाही मला आणलं.
हम्म हम्म.
वा रे वा.
चला मग तिकडे मी घेऊन जाते आणि मी रुबाब करते मग.
काही गरज नाही, काही गरज नाही.
का?
आम्ही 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 खंबीर आहे, समजलं?
हा, खेंडी. हे बघा, स्वयंपाक करणार नाही.
सर्वांना सर्वांचं ओके करत करावा लागेल.
एवढ्या दिवस मी वाट बघते, एवढ्या दिवस मी वाट बघते, वाया जाते, दुसऱ्या दिवशी पण खाते.
म्हणजे वाट बघते म्हणजे करून हे खायचं नाही खायचं माझा प्रश्न, करून ठेवायचा. घरात दुपारचा आणि संध्याकाळचा दोन टाइम स्वयंपाक झालाच पाहिजे. सकाळ सकाळी आठ वाजता नाश्ता आणि सहा वाजता नाश्ता हा झालाच पाहिजे.
नाही करणार, करणार नाही, नाही करणार.
हा नाही करणार ना मग निघायचं लगेच, थांबायचं नाही.
कोण मी?
लगेच तिकीट बुक करून देतो.
हा, तुमचं पार्सल करते ना,
हा पार्सल नाही.
मी नसते निघत.
वा रे वा, मी नसते निघत.
हम्म. घराच्या बाहेर निघायचं हे.
लगेच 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 पार्सल कुरिअर करतो इथून ट्रॅव्हल्सने, नाही तर डायरेक्ट प्लेनने.
हम्म. लय हुशार, लय हुशार.
पण तिकडे विमानतळ नाही म्हणून, नाही तर लगेच पाठवलं असतं.
जा, कोणाला सांगायचं सांगा, स्वयंपाक करत नाही सांगून द्या.
सांगायची गरज नाही. अरे ते तुमचे काम आहे. आम्ही काय बोललो की लगेच जाऊन सांगायचं मला.
पप्पांना सांगा, ताईंना सांगा.
नाही नाही, ते आमचे काम नाही, ते तुमच्या सारख्यांचे काम आहे. तुम्ही काय करता, काही नवरा बोलला की लगेच घरच्यांना फोन करता, मला असं असं बोलला तसं तसं बोलला. अरे काय स्वतःच दम नाही का? हा आम्हाला सांगायची गरज नाही कोणाला, समजलं का? आम्ही खंबीर आहे प्रत्येक गोष्टीला सामोरं जायला.
ठीक आहे, चला मग सोक्ष मोक्ष लावू.
सांगायचं हा लाव चल. अरे एनी टाइम कधी पण.